शेतकऱ्यांची मतं मिळवण्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन सत्ताधाऱ्यांनी दिलेलं होतं. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव सोयाबीनला दिला जाईल आणि सोयाबीनचा दाना ना दाना आम्ही खरेदी करू हे दुसरं आश्वासन राज्यकर्त्यांकडून देण्यात आलेलं होतं. परवा परवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किसान सन्मान योजनेमध्ये तीन हजाराची आम्ही वाढ करू हे तिसरं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं होतं. अर्थसंकल्पामध्ये या तीनही आश्वासनांकडे पाठ फिरवण्याचं काम राज्याच्या सरकारनं केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या वतीनं हा जो विश्वासघात सरकारने केलाय त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. शेतकऱ्यांना घामाचं दाम नाकारायचं, मात्र प्रकल्पांच्या नावाखाली त्यांच्या जमिनी त्यांच्याकडून काढून घ्यायच्या हे उद्योग राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. शक्तीपीठ महामार्गाला त्याच्यामध्ये बागायती जमिनी जात असल्यामुळे शेतकऱ्यांचा विरोध आहे. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांचा हा विरोध डावलून त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे आणि शक्तीपीठला मोठ्या प्रमाणात हे सरकार निधी देईल अशा प्रकारचं सुतोवाच करण्यात आलेलं आहे. ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये वाढवण बंदराला त्या ठिकाणच्या स्थानिक आदिवासींचा तीव्र विरोध आहे. त्याच्यामध्ये हे आदिवासी उद्ध्वस्त होत आहेत. आदिवासींचा आणि स्थानिकांचा विरोध सुद्धा आम्ही जुमानणार नाही असं दाखवत वाढवण बंदराला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी राज्य सरकारच्या वतीनं या अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेला आहे. ग्रामीण भागामध्ये आशा कर्मचारी, अंगणवाडीच्या ताई आणि शालेय पोषण आहार कर्मचारी हा श्रमिक विभाग अत्यंत तुटपुंजा मानधनावर काम करतो. मोर्चे काढून त्यांनी या मानधनामध्ये वाढ करण्याची मागणी राज्य सरकारकडे नुकतीच केलेली होती. अर्थसंकल्पात ही वाढ होईल आणि या ग्रामीण श्रमिकांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आम्ही बाळगून होतो. दुर्दैवानं याबाबत सुद्धा कोणतीही कृती राज्य सरकारच्या वतीनं करण्यात आलेली नाही. ग्रामीण विभागामध्ये रोजगार हमीच्या कामावर काम करणाऱ्या मजुरांच्या मजुरीमध्ये वाढ केली पाहिजे आणि त्यासाठी काही पावलं राज्य सरकारच्या वतीनं टाकली पाहिजे ही अपेक्षा आम्ही बाळगून होतो. पीक विमा योजना नैसर्गिक आपत्तीमध्ये जी अत्यंत महत्त्वाची योजना आहे, जिच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, यामध्ये काही बदल करण्याचं सुतोवाच कृषी मंत्र्यांनी केलेलं होतं. राज्य सरकार या पार्श्वभूमीवर नवी कृषी विमा योजना आणण्याच्या बाबत, नवी सरकारी कृषी कंपनी स्थापन करण्याच्या बाबत आणि गाव हे केंद्र मानून शेतकऱ्यांना दिलासा देणारी पीक विमा योजना लागू करण्याच्या बाबत काही घोषणा करेल अशी अपेक्षा आम्ही बाळगून होतो. दुर्दैवानं या सगळ्या अपेक्षा या मातीत मिळालेल्या मिळालेल्या आहेत. श्रमिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या अपेक्षा एक प्रकारे त्यांना वाटाण्याच्या अक्षदा लावण्यात आलेल्या आहेत. शेतकरी, श्रमिक, कामगार या सर्वांना निराश करणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प राज्यात मांडण्यात आलेला आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.